शांत बसण्याची एक लिमिट असते आणि माणूस तोपर्यंत शांत बसतो जोपर्यंत पैसे नाही दिले तर तुम्ही चक्क त्यांची बदनामी करता. आणि बदनामी कोणाची करणार हो, आणि ते पण कोणापाशी. त्याच्यामुळे विचार करून करायचं काय असेल ते, जर एकदा कळालं. आणि अजून एक, अपेक्षा बिलकुल कोणाकडून ठेवायची नाही. नातेवाईक जे ते आपल्या आपल्या स्वतःसाठी किंवा स्वतःच्या कुटुंबासाठी दिवस रात्र एक करून पैसे कमवतात आणि ते तुम्हाला द्यायला कमवतात का? कमवतंय कशासाठी कमवतंय? स्वतःसाठी कमवतंय का नातेवाईकांना वाटण्यासाठी कमवतंय? तर त्याच्यामुळं जर तुम्हाला जर नाते टिकवायचे असेल तर त्यामध्ये व्यवहार करू नका. फक्त पैशापुरते असलेले असे नातेवाईक नसलेले परवडतात, कारण की त्यांना फक्त स्वार्थी असतात, त्यांना फक्त पैसा पाहिजे. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आजचा विषय पण असाच मस्त आहे आणि सर्वांसोबत घडल्याला पण असू शकते. आणि तसंच एक उदाहरण मी आज तुम्हाला देते की माझी एक मैत्रीण, तिचं नाव सांगत नाही, ते पण दोघं जॉबला असतात आणि टीचर असतात. तर त्यांचे लहान मुलं वगैरे त्यांनी सांभाळून दोघं नवरा बायको ड्युटी करत असतात. आणि दोघंजणं ड्युटीला म्हटल्याच्या नंतर सर्व नातेवाईक वगैरे त्यांचा म्हणजे असा हेवा करायचे. त्यातले भरपूर नातेवाईक चांगले पण म्हणायचे, खूप चांगले जोडी आहे, लेकरं चांगले, त्यांना एक मुलगा एक मुलगी असते. आणि त्यांची म्हणजे खूप संसार सुखाचा असताना एक दोन म्हणजे त्यांचे लग्नाला सात आठ वर्ष झाली असतील, मस्त त्यांचं त्यांचं स्वतःचं घर झालं, फोर व्हीलर झाली, त्याच्यानंतर गावाकडे शेती वगैरे त्यांनी घेतली. पण हे सर्व जवळच्या नातेवाईकाला, म्हणजे अगदी जवळच्या, तर तिचे जे ती मुलगी आहे आणि जे तिचे मिस्टर आहेत त्यांच्या दोघांचे पण जवळचे नातेवाईक, ते म्हणजे असंच कोणापाशी म्हणजे आता हे जर जोडपं खूप चांगलं होतं तर त्यांचा म्हणजे आता एकदा त्यांना त्या समोरच्या व्यक्तीने पैसे मागितले तर यांनी नेमकंच गाडी घेतली होती, तर यांच्याकडे पैसे पण नव्हते आणि त्यांना हे पण माहिती होतं तो समोरचा पैसे द्यांना द्या म्हणजे एकदा जर दिले तर परत देणारा माणूस नाही आणि नात्यामध्ये संबंध कशाला खराब करायचे, म्हणून त्यांनी त्या समोरच्या व्यक्तीला दोघांनी नवरा बायकोनी विचार करून समोरच्याला पैसे नाही म्हटले, कारण की ॲक्च्युली त्यांच्यापाशी पैसे पण नव्हते आणि विशेष तो समोरचा माणूस त्यांना माहीत होता की ती स्वार्थी आहे. तर त्या माणसाला पैसे नाही दिले. असेच एक दोन महिने निघून गेले आणि मग अजून त्यांचे त्यांचे आता पेमेंट वगैरे चालू, त्यांची गाडी फिटली, परत ते बायकोला सोनं नाणं केलं. तर ह्याच्या पोटात दुखायले ना की मग हे जे त्यांचे जवळचे नातेवाईक किंवा फ्रेंड सर्कल, मित्र मैत्रिणी असतात, तर त्यांच्याकडे जाऊन हो ते खूपच म्हणजे पैसा पैसाच करतात, नवरा बायको असंच करतात, बायको तर नवऱ्याला दोघं नुसते दाखवतात लय चांगले, तर असं तसं, म्हणजे जे त्यांचा खूप जवळचा नातेवाईक आहे तर त्यांच्यापाशीच हा सांगायला लागला. मग त्यांनी ऐकून नाही घेतलं, ते म्हणे तुम्ही बोलायला ते चुकीचं आहे म्हणे, असे ते नाहीतच दोघं पण. तर मग त्याला म्हणजे तरी म्हणला नाही नाही तुम्हाला काय माहिती मी लय जवळून ओळखतो असं म्हणला. आता समोरच्याला पण जास्त हे करता आलं नाही. मग ज्यावेळेस समोरच्या व्यक्तीने त्या जोडप्याला सांगितलं आणि ते पण नातेवाईक एवढे जवळचे, तर त्या समोरच्या जोडप्याला असा ते शक्य म्हणजे त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला, कारण की आपण एवढं म्हणजे ताटात खाल्लेलं, एवढा नातेवाईक म्हणजे जवळचा, आणि हे आपल्याबद्दल असं शेण खाऊ शकते का? म्हणजे आपण एवढं त्याला चांगलं करून फक्त एकदा त्याला पैसे नाही म्हटल्याच्या नंतर तो असं बोलू शकते का? तर त्यांना म्हणजे वाईट पण वाटलं दोघांना, पण त्यांनी एक ठरवलं, असे नातेवाईक असल्यापेक्षा नसलेले बरे. आणि काय गरज काय म्हणजे जळके नातेवाईक, म्हणजे तुम्ही जर त्यांना पैसे दिले किंवा त्यांना त्यांच्या मदतीला नाही, त्यांच्या मदतीला पण खूप वेळेस धावून गेलो, त्यांना जेव्हा काम होतं तेव्हा ते खूप म्हणजे सर्वांचीच मदत करत होते, ते तर नातेवाईक आहे. पण त्यांना म्हणजे त्यांना शेत घ्यायचं होतं आणि त्यांना शेत घ्यायचं होतं तर त्यांच्या शेतासाठी ह्या जोडप्याने त्यांना पैसे द्यायची अशी त्यांची अपेक्षा होती. पण हे नवरा बायको कशासाठी करायला तर त्यांच्या लेकरासाठी आणि त्यांच्या भवितव्यासाठीच करायलेत ना. जॉब काय त्यांच्या नातेवाईकाला पैसे देण्यासाठी करायलेत का? म्हणजे एवढा तरी विचार त्या समोरच्या नातेवाईकांनी करायला पाहिजे. कारण की जेही माणूस जॉब करते किंवा आता ते ते पण जॉब करतात, आता त्यांनी जॉब करतात, आम्ही कधी म्हणजे कोणी मागतायत का पैसे द्या म्हणून? आणि जरी पडले अर्जंट तरी मी तरी म्हणते एखाद्या मित्राकडून घ्या किंवा बँकेतून लोन काढा, पण नातेवाईकाच्या दारात बिलकुल जाऊ नका मागायला. कारण की तुमचे जवळचे संबंध आणि नातेवाईकामध्ये कोणी काही जरी म्हटलं तरी जळणारे नातेवाईकच असतात आणि जीव लावणारे पण असतात. <laughs> म्हणजे सर्वच नातेवाईक असं अंगावर ओढून घेऊ नका.
एखादाच नमुना असतंय, तो एका ताटामध्ये जेवतंय आणि तिकडं परत ते त्याचं शेण खाते म्हटल्यावानी. तर मला एवढंच सांगायचं आहे, तुमच्या बाबतीत पण हे घडलं असेल की माझ्या बाबतीत पण कधी कधी अशा अनुभव आलेले मला. पण हे काल मैत्रिणीने तिचा अनुभव सांगितला आणि जो नातेवाईक होता तर त्याचं जर नाव जर सांगितलं, कारण की मैत्रीण पण माझीच आहे आणि जो आता हा तिचा नातेवाईक आहे तो पण हा व्हिडिओ पाहत असेल, त्याला कळून चुकला असेल, पण बापा रे एवढंच लक्षात ठेव की तुझी ती नाते नात्यातले आहेत ते दोघं पण चांगले आहेत, तर त्याच्यामुळं ते तुला काही बोलले नाहीत याचा गैरफायदा घेऊ नकोस आणि याच्यानंतर त्या दोघांविषयी काही बोलू नकोस. कारण की तुला पैसे नाही दिले म्हणजे काय त्यांनी गुन्हा केला आहे का? का काय तू उचल आणून त्यांना ठेवली होतीस का? तू कधी दहा पाच लाख रुपये किंवा एखादा लाख रुपये किंवा दहा वीस हजार रुपये बी त्यांना देऊन बाटलास का कधी? तर तुझी चुकीची अपेक्षा करणं आहे त्यांच्याकडून. आणि अपेक्षा का करायची आणि नाही दिले तर तुम्ही अशी बदनामी करता का? आणि बरेचसे म्हणजे जेही आता हे जॉबवाले वगैरे आहेत तर त्यांना सरळ सरळ नातेवाईक पैसे मागतात, आम्हाला असं काम आहे तसं काम आहे. नाही दिले की म्हणतात हां त्यांना काय कमी गेली, दोघं नोकरीला येतं आणि पैसे द्यायचे म्हटलं की त्यांच्या अंगाला काटा येतं आहे, काय करतात एवढी पगार. अरे काय करतात पगार म्हणजे त्यांचं जे तुमचं गावाकडं असतं तर ते तुम्हाला काहीच, फक्त तुम्हाला किराणा भरावं लागते. आणि हेच बाहेर सिटीला राहणार त्यांचा घर भाडं असतंय, किराया, त्याच्यानंतर किराणा, दूधवाला, पाणीवाला, पाण्यापासून त्यांना विकत घ्यावं लागते. आणि त्यांची पगार जरी असली तर तेवढाच त्यांचा खर्च पण असते. आणि त्यांचे लेकरांचे कपडे झालं काय झालं तर जो तो माणूस ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार मी तरी म्हणते खर्च करतो. मग लहान्यांनी त्यांची बरोबरी करू नये. आणि जे मिडल क्लासवाले तर त्यांनी एखाद्या श्रीमंताच्या कडं बघून आपण खूप गरीब आहेत असं म्हणू नये. कारण की आता आमची पगारच जेवढी आहे तेवढ्यामध्येच आम्हाला भागवावं लागते. तेच जर मी म्हटलं नाही अंबानीच्या बायकोने मोत्याचा हार घेतला, साहेबांना म्हणलं मला मोत्याचा हार घ्या नाही तर मी तुमच्यासोबत भांडण करणार, असं जमतंय का? नाही जमत. कारण की आपल्याला माहिती असते, प्रत्येक महिलाला माहिती असते तिच्या तिच्या म्हणजे नवऱ्याची कमाई किती आहे आणि ती कसं घर भागवती आणि त्यामधून बचत करून करून घर घेती किंवा फोर व्हीलर घेती, आणखीन काही तिला दागदागिने करते, तर ती त्यांच्या बचतमधून करते ना. तर तुमच्याकडे तर मागायला त्यांनी काही आले नव्हते. तर असंच म्हणजे जेही जोडपे असतात जे दोघे कमवतात आणि किंवा एक जण जरी कमवत असले तर ती गृहिणी एखादी जर चांगली असली, काटकसर करत असली आणि पैसे जर वाचवत असली तर तिला म्हणतात काय कंजूस आहे, गेलं तर चहासुद्धा करायला टाईम लावती, असं तसं बोलतात. तर मी तरी म्हणते तशा बोलणाऱ्याकडे लक्ष न देता आपल्याला जसं आपल्या घरी करा वाटते तसं करायचं. कारण की कोणी जर आपल्याला अर्धी भाकर जर नसेल तर समोरचा आपल्याला कधीच आणून देणार नाही. तर ते दोघांनीच एकमेकांना नवरा बायकोनीच सहकार्य करून ती अर्धी भाकर जर आजची राहिली तर उद्या कुटके करून जर खाल्ली तर तुमचं तेवढं अन्न वेस्टेज होत नाही. आणि यांना काय माहिती आहे, म्हणजे फक्त म्हणायला सांगायला असो तसो लय भरपूर प पगार आहे आणि यांचे पैसे खूप वाचतात. अरे ते वाचवतायत ना, जिथं त्यांना दोन रुपये खर्च करायचा तिथं ते एकच रुपया खर्च करायलेत आणि ते एक रुपया त्यांनी बचत केला आणि त्यामधून त्या बचतमधून त्यांनी जर काही घेतलं तर तुमचं का पोट दुखायले. आणि भरपूर असे म्हणजे एकदा इकून म्हणजे ऐकणं, तिकून लावालावी करणं किंवा सांगणं वागणं, तर मला तरी वाटते असं दुसऱ्यांच्या घरामध्ये डोकावून किंवा दुसऱ्यांनी किती पेमेंट कमवतात किंवा दुसरे काय करतात काय नाही करतात असं नातेवाईकाचं काम काय, या दोन गोष्टी बोलायचं बोला, सणासुदीला या, घरी जा, एवढंच करावं. कोणाच्या व्यवहारामध्ये कधी पडू नये आणि पडलात तर ते नातं म्हणायला लागत नाही, कारण की नाते आणि नातं एक पण आहे. नातं एकाच बाजूने जर टिकवायचं म्हटलं तर टिकत नसतं. नातं हे दोन्ही बाजूनी टिकावं लागतं, नाहीतर आपण त्या नातेवाईकाला खूप जीव लावायचा, खूप जीव लावायचा आणि ते फक्त आपल्या पोशी काही करणीदारणी किंवा पैशासाठी जर तुम्हाला बोलत असतील किंवा तुमचा यूज करून घेत असेल तर असे नाते असल्यापेक्षा नसलेले कधीही बरे. कारण की त्यांचा उद्देशच तो असतो, नाही नाही हे पगारीवाले तर मग यांच्याकडून हे घ्या ते घ्या. पण जर तेच एखाद्या वेळेस नाही दिलं तर तेच पुन्हा म्हणतात अं ते काहीच करीत नाही. तर तर त्याच्यापेक्षा आपल्याला जे वाटतंय ते आपण करायचं आणि आपल्या ऐपतीनुसार किंवा आपल्या आपण जेवढं घेऊ शकतो तेवढंच घ्यायचं. ते म्हणतात ना, पहिली एक म्हण होती, ऋण काढून सण कधीच करायचा नाही. आत्ता तुम्ही जर दिवाळी आली म्हणता आणि दहा हजार ऋण काढताल आणि दिवाळी दोन दिवसात संपून जाईल, पण तुमचे दहा हजार फेडायला तुम्हाला दोन महिने लागतील. आणि तेच जर तुम्ही जर हजार दोन हजाराचा जर दिवाळी केली तर ते दोन महिने तुमचे जे काम करताल ते तुम्हाला बचत होईल. तर त्याच्यामुळं कधीच ऋण काढून सण करायचा नाही. तसंच नातेवाईकांनी काही पैसे मागितले म्हटलं की त्यांना द्यायचे नाही. द्या तुम्ही कधी त्यांना अर्जंट दवाखान्यात किंवा एखादं अर्जंटली आता काही काम आहे तर किंवा लग्न कार्य कोणाचं आहे आणि त्यांना खरंच गरज आहे तर द्या. पण तुम्ही तुम्हाला प्रॉपर्टी घ्यायची आणि तुम्ही समोरच्याकडून पैसे मागता आणि त्यांनी नाही दिली तर त्यांची बदनामी करता, हे बरोबर नाही. परिस्थिती तुम्ही समोरच्याची पाहावं आणि ते कोणत्या परिस्थितीतून कसं कमवतात. त्यांना काय घरी बसा वाटत नाही का? जॉब करण्याची काय गरज आहे का? पण ते त्यांच्या स्वतःसाठी जॉब करतात, तुमच्यासाठी जॉब करत नाहीत. त्याच्यामुळं असे नातेवाईक असतील तुमच्याकडे पण तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्याकडे पण आहेत बरं असे काही काही <laughs> नमुने. तर आजचा ब्लॉग कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि असा एखादा नातेवाईक असेल तर त्यांचं उदाहरण व्हिडिओमध्ये नक्की देऊ शकता किंवा नाव बदलून द्या. <laughs> भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.